शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे ऊस पिकामध्ये किंवा कोणत्याही पिकावरती जर आपण फवारणी करत असाल तर आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळतोय का? शेतकरी मित्र, हाच विषय घेऊन आपण ह्या फवारणीच्या विषयामध्ये आजचा एपिसोड घेणार आहे. तर ह्या एपिसोडच्या माध्यमातून आपल्याला एक टेक्निकल अशा पद्धतीचं नॉलेज देतोय मित्रो की आपण जी फवारणी करत असतोय त्याचा आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळतोय का? तर शेतकरी मित्र, ह्याच्या पाठीमागचं जर उत्तर बघायचं झालं तर आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळत नाही, तो जास्तीत जास्त पंचवीस तीस टक्के चाळीस टक्क्यापर्यंत ह्याचा रिझल्ट आपल्याला मिळू शकतोय. ह्याच्या पाठीमागचं कारण काय? कारण जर बघितली तर आपण काय करतोय, कोणतंही पीक असलं तर आपल्याकडे जे उपलब्ध पाणी आहे ते आपण पंपामध्ये भरतोय, त्याच्यामध्ये कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, एखादं टॉनिक असेल, हे आपण त्याच्यामध्ये वापरून मग आपण फवारणी घेत असतोय. त्या फवारणीमध्ये आपलं नेमकं काय चुकलं? पाणी तरी बरोबर आहे, औषधं बरोबर घेतलेली आहेत, मात्रा अगदी सजेस्टेड मात्रा किंवा रेकमेंडेशन केलेली मात्रा आपण त्याच्यामध्ये वापरलेली आहे, पण शेतकरी मित्र आपल्याला अपेक्षित रिझल्ट मिळताना दिसत नाही. ह्याच्या पाठीमागचं कारण आपण त्या पानाचं परीक्षण केल्याच्या नंतर, आज मी फवारणी केलेली आहे, समजा मी एक चार ते पाच दिवसानंतर किंवा एक आठवड्याच्या नंतर त्या पानाचं परीक्षण प्रयोगशाळेमध्ये केल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीचे रिझल्ट दिसतात की त्या पानामध्ये एक तर तुमचं टॉनिक असत नाही, एक किंवा बुरशीनाशक असत नाही किंवा कीटकनाशक त्याचे जे काय अंश असतात ते त्या पानामध्ये दिसत नाहीत, ह्याचं डिग्रेडेशन झालेलं असतंय. तर ह्याच्या पाठीमागचं जर कारण बघायचं झालं तर शेतकरी मित्र, आपल्याकडच्या पाण्याचा पीएच हा जास्त असतोय आणि कोणतंही जास्त पीएच असणारं पाणी आपण फवारणीसाठी वापरू शकत नाही. हे ह्या एक सिस्टम मधलं सत्य आहे की आपल्याकडं जे पाणी उपलब्ध आहे ते जर आपण पाणी फवारणीसाठी वापरत असाल तर त्या पाण्याचा पीएच जास्त असल्यामुळं असं पाणी तुमच्या फवारणीसाठी उपयोगाला येत नाही. मग त्याच्यामध्ये तुम्ही कोणतेही कीटकनाशक असेल, टॉनिक असेल, बुरशीनाशक असेल, अशा पद्धतीचं ज्यावेळी औषध टाकताय किंवा टॉनिक वापरताय तर त्यावेळेला त्याचा रिझल्ट मिळत नाही. आणि हे पाण्याचा पीएच जो काय आहे तो जर आपण करेक्शन करून तो मेजर करता आला पाहिजे. मेजर करण्यासाठी आपल्याकडं पीएच मीटर असले पाहिजेत. पीएच मीटरच्या साह्याने आपण जर आपल्याकडच्या पाण्याचा पीएच मेजर केला, सर्वसाधारण तो साडेसात आहे किंवा आठ झिरो आहे हे आपल्याला ज्यावेळी कळतंय त्यावेळेला त्या पाण्यामध्ये कोणतं ना कोणतं पीएच बॅलन्सर तुम्हाला वापरावं लागत आहे आणि तो पाण्याचा पीएच आपल्याला मेंटेन करावा लागतोय. शेतकरी मित्र, फवारणीसाठीचा पाण्याचा पीएच किती असला पाहिजे?
बऱ्याच शेतकऱ्यांना किंवा जवळपास ऐंशी नव्वद टक्के शेतकऱ्यांना ह्याच्यातल्या टेक्निकल बाजू माहिती नसतात. तर शेतकरी मित्र, हे थोडंसं शेतकऱ्यांचं प्रबोधन असलं किंवा एक शास्त्रीय माहिती शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत गेली पाहिजेत आणि त्याच्यामधल्या फवारणीच्या सिस्टीममधल्या आपल्याकडे काही टेक्निकल बाजू असल्या पाहिजेत. त्याच्यासाठी आपल्याकडच्या पाण्याचा पीएच हा मेजर करता आला पाहिजे. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो पीएच मीटर घ्या. पीएच मीटर हे तुमच्या किती उपयोगाला येऊ शकतंय ह्याच्यावरती सुद्धा मी काही माहिती आजच्या ह्या एपिसोडच्या माध्यमातून देतोय. तर आपल्याकडचा जो पीएच आहे पाण्याचा, त्या पाण्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे क्षार आलेले असतात. समजा मी बोरचं पाणी स्वच्छ आहे म्हणून घेतोय, ओके, तर त्यामध्ये त्याचा जो काही कॅचमेंट एरिया असतोय तो कॅचमेंट एरियामधून बरेचसेच खनिज त्या पाण्यामध्ये आलेले असतात आणि हे क्षार तुमच्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आल्यामुळं त्या पाण्याची इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी जी असते, ज्याला आपण ई सी म्हणतोय, पाण्याची विद्युत वाहकता म्हणतोय, ही जास्त असते. जवळपास ती एक पॉईंट सहाच्या पुढं हा महाराष्ट्रातल्या पाण्याचा ई सी दिसतोय. तो जवळपास दोनच्या पुढं आहे, पण सर्वसाधारण जनरली मी सांगतोय एक पॉईंट सहाच्या तो पुढं हंड्रेड पर्सेंट आहे. जर तुम्ही पाणी विहिरीचं किंवा बोरचं वापरत असाल तर त्यामध्ये त्या पाण्याचा ई सी जास्त दिसतोय. जर आपण नदीचं असेल, ओढ्याचं असेल, कॅनॉलचं असेल, अशा पद्धतीचं पाणी जर वापरत असाल तर त्या पाण्याचा ई सी जवळपास एक दोन पॉईंटच्या आसपास असतोय आणि त्याच पाण्याचा पीएच हा जवळपास साडेसात ते आठ झिरो पेक्षा जास्त असतोय. कोणत्याही महाराष्ट्रातलं जे पाणी आपण फवारणीसाठी वापरतोय, आपल्याकडे जे उपलब्ध आहे ते आपण वापरण्याचा प्रयत्न करत असतोय, पण त्या पाण्याचा पीएच जास्त असल्यामुळं ते पाणी आपल्याला फवारणीसाठी चालत नाही. मग आपल्याला नेमकं काय करायचं आहे ह्याच्यावरती सुद्धा एक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आपल्याला नेमकं काय करायचं आहे? तर शेतकरी मित्र, आपल्याकडे जेही पाणी आहे ते तुम्ही वापरू शकताय, पण त्यामध्ये पीएच बॅलन्सर वापरणं खूप गरजेचं असतंय. पीएच बॅलन्सर मी माझ्या पाण्यामध्ये वापरलं. पीएच बॅलन्सर मार्केटमध्ये कोणकोणत्या कंपनीची मिळतात ते सुद्धा शेतकऱ्यांना माहिती नसतंय. तर त्यामध्ये शेतकरी मित्र, पूर्वा कंपनीचं डेकोरस मिळत आहे, त्याचबरोबर आर सी एफ कंपनीचं पीएच पीएच बॅलन्सर मिळतंय आर सी एफचं, त्याचबरोबर प्रथम सेवन पॉईंट झिरोचं एक मिळत आहे. अशा वेगवेगळ्या कंपन्या आहेत की जे पीएच बॅलन्सर तयार करतात आणि ते शेतकऱ्यांना वापरायसाठी प्रवृत्त करतात. पण शेतकरी मित्र, पीएच बॅलन्सर वापरणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या किती आहे?
हे सर्वसाधारण जनरली जर बघितलं आपण द्राक्ष बागायतीमध्ये किंवा डाळिंब बागायतीमध्ये हे मोठ्या प्रमाणात वापरलं जात आहे. पण शुगरकेन फार्मिंगमध्ये हे का वापरलं जात नाही? जनरली ह्याच्यामध्ये जो शेतकरी आहे त्याच्याकडे जनरल नॉलेज किंवा ह्या agriculture सेक्टरमधलं जे काही नॉलेज आहे, टेक्निकल नॉलेज जे आहे ते थोडंसं कमी आहे आणि हे थोडंसं शेतकऱ्यांचं प्रबोधन व्हावं, शेतकऱ्यांना ह्या सिस्टममधली जी वेगवेगळ्या पद्धतीची तंत्रज्ञानं आहेत ती प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेली पाहिजेत. त्या शेतकऱ्यानं ह्या तंत्रज्ञानाचा वापर आपल्या प्लॉटमध्ये केला पाहिजेत आणि प्लॉटमध्ये करत असतेवेळी हे तंत्रज्ञान त्या प्लॉटमध्ये वापरून आपला थोडासा उत्पादन वाढीसाठीचा जो काय प्रयत्न असतोय तो सुद्धा तिथं कामाला आला पाहिजे. हा एक उद्देश ठेवून आपण काम करावं लागणार आहे आणि भविष्यामध्ये अशाच पद्धतीच्या फॅकल्टी आपल्याला वापराव्या लागणार आहेत. ज्याही पद्धतीच्या फॅकल्टी आपण वापरतोय त्या तंत्रशुद्धच असल्या पाहिजेत, शास्त्रीय त्याच्या पाठीमागचा बेस असला पाहिजेत, तरच ह्या सिस्टमचा आपल्याला चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकतोय. शेतकरी मित्र, एक उदाहरण देतो की आपण जे पाणी वापरतोय त्या पाण्यामध्ये एखादं बुरशीनाशक, आपल्या पिकावरती बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झालेला आहे, वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव झालेला आहे, ह्याच्यासाठी आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशक वापरतोय आणि माझ्याकडच्या पाण्याचा पीएच आहे आठ झिरो. ओके, तर ह्या पाण्यामध्ये मी पंधरा लिटरचा पंप भरलेला आहे पाण्याने आणि त्याच्यामध्ये ही जी काय बुरशीनाशकाची आणि कीटकनाशकाची एखादी त्याच्याबरोबर आपण टॉनिक सुद्धा वापरतोय, तर हे त्याच्यामध्ये मिक्स केल्याच्या नंतर आपण ही फवारणी घेत असतोय. हे फवारणी घेतल्याच्या नंतर आपल्याला अपेक्षित रिझल्ट मिळत नाही. मी जसं मगाशी सांगितलं तसंच ही फवारणी घेतल्यानंतर सुद्धा तुम्हाला अपेक्षित रिझल्ट मिळत नाही. तुम्हाला जे बुरशीजन्य रोगांच्या पासून प्रादुर्भाव झालेला आहे ते पान जे असतंय वनस्पतीचं त्याच्यामध्ये हे औषध गेल्याच्या नंतर त्याचं डिकम्पोजिशन होतंय किंवा त्याचं डिग्रेडेशन होतंय. त्याची पानामधली कार्यक्षमता ही तुमच्या पाण्याचा पीएच जास्त असल्यामुळं त्याचं डिग्रेडेशन त्या पाण्यामध्ये सुद्धा व्हायला चालू होतंय आणि तुमच्या ते औषध पानामध्ये गेल्याच्या नंतर त्याचं डिग्रेडेशन व्हायला चालू होतंय. डिग्रेडेशन म्हणजे त्या औषधाची, कीटकनाशकाची, बुरशीनाशकाची, टॉनिकची कार्यक्षमता त्या पानामधून कमी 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 होत जाते आणि शेवटी त्या घटकाचं डिकम्पोजिशन होत आहे, म्हणजेच त्याचं डिग्रेडेशन होत आहे, ते न्यूट्रल बेसला जात आहे. समजा आपण एक आठवड्याच्या नंतर त्या पानाचं परीक्षण केलं तर त्या घटक पानामध्ये जेही मी औषधं वापरलेले आहेत त्याचा थोडाफार अंश असला पाहिजेत किंवा त्याचे काही कंटेंट आपल्याला दिसले पाहिजेत. त्या वनस्पतीनं पानाच्या वरती जे आपण फवारणी केलेलं औषध असतंय ते आपल्याला प्रयोगशाळेमध्ये तपासता येऊ शकतंय. पण एक आठवड्याच्या नंतर हे ज्यावेळी पान आपण परी प्रयोगशाळेमध्ये तपासणी करतोय आणि तपासणी केल्याच्या नंतर त्या घटकांचं त्यामध्ये कोणतेही अंश आढळत नाहीत. याचा सरळ अर्थ आहे शेतकरी मित्रांनो, आपण जे फवारणी करतोय ते शंभर टक्के चुकीच्या पद्धतीचं आहे.
आपल्याला ह्याच्यामध्ये बदल करायचे असतील आणि टेक्निकली पद्धतीनं आपण जर फवारण्या करायच्या असतील किंवा त्याचं एक तंत्रशुद्ध नॉलेज आपण घेऊन जर ह्या घटकाचा वापर आपल्या प्लॉटमध्ये जर करायचा असेल तर शेतकरी मित्र, बऱ्याच वेगवेगळ्या फॅकल्टी आहेत की आपल्याला ह्या फवारणीच्या माध्यमातून आपल्याला अपेक्षित रिझल्ट किंवा शंभर टक्के रिझल्ट हा मिळू शकतोय. जे आपल्याकडचं पाणी आहे, समजा आपल्याकडचं बोरचं पाणी आहे, त्या पाण्याचा पीएच आठ झिरो आहे, माझ्याकडे हेच पाणी उपलब्ध आहे किंवा माझ्याकडे विहिरीचं पाणी आहे आणि मी हे फवारणीसाठी वापरतोय, तर त्यामध्ये तुम्ही पाण्याचा पीएच मेजर करायचा, मेजरमेंट त्याचं घ्यायचं. मग ह्याच्यासाठी मार्केटमध्ये पीएच मीटर मिळत आहे, त्या पीएच मीटरच्या साहाय्याने त्या पाण्याचा पीएच चेकआउट करायचा आणि हा चेक केल्याच्या नंतर माझ्याकडे समजा आठ झिरो जर त्या पाण्याचा पीएच येत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एखादा डेकोरस कंपनीचं औषध मिळत असेल, म्हणजे पीएच बॅलन्सर मिळत असेल किंवा आर सी एफ कंपनीचं पीएच बॅलन्सर मिळत असेल तर ते त्याच्यामध्ये थोडं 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 ऍड करत जायचं. दोन एम एल, दोन एम एल, दोन एम एल, ते पाच एम एल किंवा दहा एम एल अशा पद्धतीने वापरायचं नसतंय. अशाच वेळेला ते मेंटेन होतंय. तुम्ही आठ एम एल, दहा एम एल एकच वेळेला जर वापरलं तर तो एखाद्या वेळेस साडेपाच पेक्षा तो कमी येऊ शकतोय किंवा तो अजून साडेसहा पेक्षा जास्त राहू शकतोय. ह्याच्यासाठी तुम्ही त्या पाण्याचा मूळचा पाण्याचा पीएच किती आहे तो चेकआउट करून घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्ही पीएच बॅलन्सर त्याच्यामध्ये वापरायचं आणि ठराविक पाण्याचा पीएच झाल्याच्या नंतर तुम्ही थांबायचं आहे. मग हे नेमकं कुठं थांबायचं? आपल्याला फवारणीसाठीचा जो पाण्याचा पीएच लागतोय तो शेतकरी मित्र साडेपाच ते साडेसहा, पाच पॉईंट पाच ते सहा पॉईंट पाच हा त्या पाण्याचा न्यूट्रल बेस असला पाहिजे. त्या पाण्यामध्ये अशा पद्धतीचा पीएच झाल्याच्या नंतर जवळपास आपण एक सहा झिरोला थांबायचं आणि सहा झिरो ज्यावेळी पाण्याचा पीएच होतोय त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये कोणतंही औषध असेल, कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, एखादा टॉनिक असेल, एखादं वॉटर सोल्युबल ग्रेडमधलं fertilizer असेल तर त्या गोष्टीचा आपण त्याच्यामध्ये अंतर्भाव करायचा आणि मग तुम्ही ती फवारणी घ्यायची आहे. अशा पद्धतीचं जर नियोजन केलं तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळू शकतोय. मी शंभर टक्के बोलतोय, ह्याच्यामध्ये मी नव्याण्णव टक्के, पंच्याण्णव टक्के, नव्वद टक्के असं बोलत नाही, पण ह्या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के मिळण्याचे चान्सेस राहतात. आणि अशा पद्धतीनं ज्याही बुरशीनाशकांचा आपण वापर करत असतोय त्या बुरशीनाशकांचा आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळतोय. ज्यावेळी पाण्याचा पीएच आपण बॅलन्स करून ही कीटकनाशकं, बुरशीनाशकं, त्याचबरोबर एखादं टॉनिक वापरतोय आणि सर्वसाधारण मी तीस ते पंचेचाळीस दिवसानंतर सुद्धा त्या पानाचं परीक्षण केल्याच्या नंतर त्या पानामध्ये जेही मी कीटकनाशक वापरलेलं आहे, बुरशीनाशक वापरलेलं आहे, त्या घटकांचे काही अंश त्याच्यामध्ये आढळतात.
जसं मी मगाशी सांगितलं की तुमच्याकडं आठ झिरो पाण्याचा पीएच आहे आणि त्याच्यामध्ये कोणतेही तुम्ही ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत आणि मी फवारणी घेतलेली आहे, तर त्या फवारणीचा रिझल्ट आपल्याला पंचवीस ते तीस टक्के दिसतोय किंवा एक आठवड्याच्या नंतर त्या पानाचं प्रयोगशाळेमध्ये तपासणी केल्याच्या नंतर आपल्याला त्या पानामध्ये कोणत्याही घटकाचे अंश दिसत नाहीत, त्या घटकाचं डिग्रेडेशन झालेलं मोठ्या प्रमाणात दिसतंय, जवळपास ते पंच्याण्णव टक्के ते शंभर टक्क्याच्या आसपास दिसतंय. काही ठिकाणी शेतकरी मित्र साडेआठ सुद्धा पाण्याचा पीएच दिसतोय, काही ठिकाणी नऊ झिरो पाण्याचा पीएच दिसतोय. आणि अशा पाण्यामध्ये तुम्ही कोणतंही जगातलं बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, टॉनिक असेल, हे ज्यावेळी वापरताय त्यावेळेला त्या फवारणीचा रिझल्ट तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळत नाही, तो पाच दहा टक्के सुद्धा मिळत नाही. ह्याच्या पाठीमागचं कारण काय आहे की पाण्याचा पीएच तुम्ही जर मेन मेंटेन करायला नसेल आणि त्या पाण्यामध्ये हे अशा पद्धतीनं पारंपरिक पद्धतीने जर आपण फवारणी घेत असाल तर असं औषध ज्यावेळी त्या पानावरती पडतंय, ते पान शोषण करतंय, अशा वेळेला त्या पानामध्ये एक क्युटिकल नावाचं मेम्ब्रेन असतंय, त्या मेम्ब्रेनमध्ये हे औषध पूर्ण पसरतंय आणि पसरल्याच्या नंतर तुमचा मूळचा पाण्याचा पीएच हा जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी त्या घटकाचं डिग्रेडेशन अगदी ठराविक तासामध्ये, काही ठिकाणी चोवीस तासाच्या आत त्या कंटेंटचं डिग्रेडेशन होताना दिसतंय, काही ठिकाणी वीस तासामध्ये होतंय, काही ठिकाणी बारा तासामध्ये होतंय. जस जसं पाण्याचा पीएच हा वाढत जातोय तस तसं तुमच्या औषधाची कार्यक्षमता त्या पानामधली जलद संपत जाते, म्हणजे त्याचं डिग्रेडेशन होतंय, डिकम्पोजिशन होतंय, ते न्यूट्रल बेसला जातंय आणि त्याची कार्यक्षमता झिरो लेवलला होते. इतकं मोठ्या प्रमाणात आपण खर्च करून जर आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळत नसेल तर शेतकरी मित्र आपल्याला थोडंसं टेक्निकल गोष्टीकडे लक्ष देऊन ह्या बाबी जर आपण थोड्याशा तपासून पाण्याचा पीएच किती आहे तो मेजर करायचा. आपल्याकडे एक टूल बॉक्स असला पाहिजे. जसं आपल्या घरामध्ये एखादा टीव्ही रिपेरी करण्यासाठी एखादा मिस्त्री येतोय, फ्रीज रिपेरी करण्यासाठी एखादा मिस्त्री येतोय, अशा वेळेला त्याच्याकडे एक टूल बॉक्स असतोय, त्याच्याकडे सगळी इन्स्ट्रुमेंट असतात. तशा पद्धतीचं आपल्याला आपल्याला agriculture सेक्टरमध्ये चांगलं काम करायचं असेल तर आपल्याकडे एक टूल बॉक्स असला पाहिजे आणि त्या टूल बॉक्समध्ये आपल्याकडे पीएच मीटर असले पाहिजेत, त्याचबरोबर टी डी एस मीटर, पाण्याची विद्युत वाहकता किती आहे, आपल्या पाण्यामध्ये क्षार किती आहेत हे समजण्यासाठी टी डी एस मीटर मिळतंय. टोटल डिझॉल्वेशन्स ऑफ सॉलिड्स हे मेजरमेंट करण्याचं एक मीटर आहे, ते मीटर सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. आणि पाण्यामधले जे पीएच आहे, पोटेन्शियल हायड्रोजन जो आहे तो काउंट करण्यासाठी पीएच मीटर मिळतंय. त्या पीएच मीटरच्या साहाय्याने तुम्ही त्या पाण्याचा पीएच चेकआउट करायचा आणि चेकआउट केल्याच्या नंतर तो मेंटेन करायला शिकायचा. मेंटेन करत असतेवेळी काही colour indicator based P H balancer मिळतात. जस जसं तुम्ही ते पाण्यामध्ये ॲड करत जाल तस तसं तुमच्या पाण्याचा कलर बदलत जातोय आणि ठराविक पीएचला ठराविक कलर येतोय आणि त्या ठिकाणी तुम्ही थांबायचं आहे. सहा झिरो पाण्याचा पीएच झाला की आपल्याला एक स्पेसिफिक कलर मिळतोय, तो कलर आपण आपल्या डोक्यामध्ये साठवून ठेवायचा आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी थांबायचं. सहा झिरोला एखादा कलर जर येत असेल, वेगवेगळे कलर ते दाखवत आहे, त्या पद्धतीनं आपण ते सहा झिरोला थांबायचं आणि सहा झिरो झाला की त्याच्यामध्ये कोणतंही औषध आपण वापरू शकतोय. शेतकरी मित्र, ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची सूचना देतोय. ज्यावेळी आपण कोणत्याही पाण्यामध्ये पीएच बॅलन्सर वापरतोय, पहिल्यांदा पीएच बॅलन्सर वापरायचं, त्या पाण्याचा पीएच किती आहे ते चेकआउट करायचं आणि चेकआउट केल्याच्या नंतर मग तुम्ही औषधं टाकायला चालू करायची. बुरशीनाशक असतील, टॉनिक असतील, जेही तुमच्याकडे त्या फवारणीच्या माध्यमातून औषधं देणार आहे त्याचा वापर त्याच्यामध्ये करायचा आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या घटकाचं मेजरमेंट करायचं नाही, करायची गरज लागत नाही. एक वेळेला तुम्ही पाण्याचा पीएच मेंटेन केल्याच्या नंतर औषध टाकल्याच्या नंतर तो पीएच किती आहे चेक करायची गरज लागत नाही. हे थोडंसं टेक्निकल बाबी आपण थोड्याशा तपासून त्याच्यामध्ये जर आपण ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये ऊस पिकामध्ये असेल किंवा कोणत्याही पिकामध्ये तुमच्याकडे सोयाबीनसारखं पीक असेल, कपाशीसारखं पीक असेल, हळद असेल, आलं आल्यासारखं पीक असतंय, केळीसारखं पीक असतंय, ह्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात हे थोडंसं प्रबोधन शेतकऱ्यांचं झालं पाहिजे. आणि जेही मी इतकी महागडी खत आपण कीटकनाशकं आणतोय, महागडी बुरशीनाशकं आणतोय, महागडी वॉटर सोल्युबलमधली fertilizer वापरतोय, टॉनिक वापरतोय, पण आपल्याला अपेक्षित रिझल्ट मिळत नाही. आपल्याला अपेक्षित रिझल्ट मिळवायचा असेल तर अशा पद्धतीचं पीएच बॅलन्सर पाण्यामध्ये वापरून त्या पाण्याचा पीएच आपण बॅलन्स करायचा आणि बॅलन्स केल्याच्या नंतर कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक त्याच्यामध्ये वापरून आपण ही फवारणी घ्यायची आहे. अशा पद्धतीनं शेतकरी मित्र काळजी घेत चला आणि आपलं उत्पादन वाढवण्यासाठी अशा पद्धतीचे काही शास्त्रीय बेस कोणत्याही कन्सेप्टच्या पाठीमागं असला पाहिजेत आणि तो आपण बेस आपल्या agriculture सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी वापर करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काही टेक्निकल माहिती देतोय हे इतर शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत सुद्धा जाणं खूप गरजेचं आहे. ह्याच्यासाठी मला थोडंसं सहकार्य शेतकऱ्यांचं अपेक्षित आहे. हे व्हिडिओ जे देतोय ते प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाण्यासाठी हे तुमच्याकडे जेही व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, फेसबुकचे ग्रुप असतील, त्याचबरोबर इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून हे व्हिडिओ तुम्ही शेअर पण करत चला. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर शेतकरी मित्र एक विनंती करतोय, माझं channel M S Guru sugarcane farming हे जे आहे ते सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.